स्वामी, नुसतं श्री स्वामी समर्थांचा मी व्हिडिओ अपलोड केला ना, तर मला दोन हजार व्ह्यूज आले. स्वामी, तुमच्या भक्तांना जरा सांगा ना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला. बघा ना, तुमच्या कृपेने मला लक्ष्मीनारायणचं इतकं मोठं मंदिर सेवेसाठी मिळालं आहे, पण त्या सेवेसाठी पैसा नको का? मला माझ्या स्वतःच्या मेहनतीवर मला पैसा उभा करायचा आहे. तसं माझं तसं तर माझं तुम्ही दिलेलं भरपूर काही आहे मला, पण मला मी त्यांचा पैसा कसा कर खर्च करू शकते मंदिरासाठी? जर तुम्ही मला मंदिर दिलं आहे ना, तर मला पैशाचा मार्गही तुम्हीच ओपन कराल, हो की नाही? तर प्लीज तुमच्या स्वामी भक्तांना सांगा ना, जसे माझे व्ह्यूज वाढलेत ना, तसे मला जास्तीत जास्त सबस्क्रायबर पण वाढवू द्या. स्वामी, तुमच्या इच्छेने नक्की होईल. ऐकताय ना स्वामी भक्त? मी सांगणार आहे स्वामींचं तुमच्या तुम्हाला तुमचं नाव सगळ्यांचं. श्री स्वामी समर्थ.